श्रीपाद वल्लभ पतसंस्थेच्या वार्षिक मिटिंगच्या निमित्तानं आज उपस्थित राहिलेले सर्व सभासद बंधू भगिनी आणि विशेषतः वसंतराव जगताप तर नेहमी येतात विनंतीला मान देऊन, पण अशोकदादा गुंजाळ तसेच कामाच्या व्यापामुळे शक्यतो येत नाहीत. त्यांनाही फोन केला मी आणि ते वेळात वेळ काढून आले, त्याबद्दल मनापासून संचालक मंडळाच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. आजच्या श्रीपाद वल्लभ पतसंस्थेच्या वार्षिक मिटिंगच्या निमित्तानं आपण सर्वांनी काही ज्या सूचना केल्या त्या सूचनाचा आम्ही संचालक मंडळ मनापासून आभार मानतो. या निमित्तानं मी सांगू इच्छितो की आपण पतसंस्थेच्या वतीनं आता शेंगडे साहेबांना मी सांगितलं सहा लाख रुपयाचा आपण सोलरवर बसवलेला आहे, त्यामुळं आपल्याला आता शून्य लाईट बिल यायला सुरुवात झालेली आहे. वसंतराव जगताप आल्यानंतर त्यांनी बऱ्याचशा वेळा आपल्याला ज्या सूचना करतात त्या बऱ्याचशा सूचना आपण अंमलात आणण्याचा प्रयत्न करतो. वसंतराव, आपण ज्यावेळेस सूचना केली होती दोन तीन वर्षापूर्वी की सभासद संख्या वाढवा, तीनशे संख्या आहे, मी आनंदाने यावेळेस सांगू इच्छितो की आपली सभासद संख्या आता बाराशे झालेली आहे, त्यामुळे आपण ती संख्या वाढवलेली आहे. दुसरा प्रश्न राहिला की बऱ्याच वेळा आता आज बाप बापू शेलोत हजर नाही, पण बापूचं एक म्हणणं असायचं की दिवाळीला प्रत्येक संस्था काहीतरी गिफ्ट देते, पण आपण गिफ्ट देण्यापेक्षा त्याच्याऐवजी संस्था स्थापन झाल्यापासून माझ्या माहितीप्रमाणे जुन्नर तालुक्यातली नव्हे तर महाराष्ट्रातली ही एकमेव पतसंस्था असेल की जी पंधरा टक्के कंटिन्यू लाभांश देते. आता आमचे बंधू सहकारामध्ये तज्ज्ञ आहेत, ते महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेमध्ये झोनल मॅनेजर म्हणून रिटायर झालेले आहेत. अण्णाचा मुद्दा मी पाहिलेला आहे आणि अण्णांनी सांगितलेली जी सूचना आहे ती अत्यंत रास्त आहे. परंतु मेडिक्लेमच्या बाबत तुम्हाला सांगायचं झालं तर ॲक्सिडेंटल विमा योजनेचा आपण एकदा हप्ता भरला आणि जर ॲक्सिडेंटमध्ये तो सभासद गेला तर ती नुकसान भरपाई मिळते, पण मेडिक्लेमचं तसं नाही. आता आज या मिटिंगच्या निमित्ताने मला धोंडीभाऊ शेठची पण आठवण येते, कारण वसंतरावांसारखे सूचना देणारे धोंडीभाऊ शेठ प्रत्येक वर्षी या वर्षी हजर नाहीत, ती एक खंत मला लावून गेली. गुळंचवाडीमध्ये आपण पाहिलं भयंकर ॲक्सिडेंट झाला, आमच्या व्हाईस चेअरमॅनचा मुलगाही त्याच्यामध्ये इंजुर्ड झाला आणि कर्मधर्म संयोगाने वाचले. पण मला सांगायचं वाटतं की मेडिक्लेम ही फार काळाची गरज आहे. आता हे जे जखमी हॉस्पिटलला ॲडमिट केले होते त्यांची मी क्लेम दाखल करतोय, एक एक दीड दीड लाखाची हॉस्पिटल आणि मेडिकलची बिलं झालीत कमीत कमी त्यांची. तो जर मेडिक्लेम असता तर एक रुपया आपल्याला भरावा लागला नसता, परंतु मेडिक्लेमचा जर हप्ता भरायचा असेल तर प्रत्येक वर्षी मेडिक्लेम आपल्याला रिन्यू करावा लागतो. मग अनेक कंपन्या आहे, बजाज आहेत, न्यू इंडिया आहे, युनायटेड आहेत. एकदम जर आपण डिव्हिडंडची काही रक्कम कमी केली, जर सभा संचालकांनी मान्यता दिली संचालकांना सभासदांनी, तर काही डिव्हिडंडची रक्कम कमी करून काही सभासदांनी रक्कम भरून मेडीक्लेम आपल्याला दोन लाख नाही पाच लाखापर्यंत उतरवता येईल. कारण आता हॉस्पिटल आणि मेडिकलला मेडिक्लेमची फार नितांत आवश्यकता आहे, कारण प्रसंग कधी कसा येईल हे सांगता येत नाही. त्याचप्रमाणे वार्षिक मिटिंगच्या निमित्तानं मी गणेश चोरे सरांना फोन केला. गणेश चोरे सरांना फोन केल्यानंतर ते म्हणले मला कुठं निमंत्रण आले. गणेश चोरे सर या निमित्तानं मी संचालक म्हणून सांगतो की आता इथून पुढे तुम्हाला निमंत्रण देण्याची आवश्यकता नाही. पतसंस्थेची वार्षिक मिटिंग असेल तर तुम्ही हक्काने या. आणि हे गणेशला मी हक्काने का सांगतोय तर शिवनेर संवादचा मी कायदेशीर सल्लागार आहे, त्यामुळे माझं म्हणणं गणेश चोरे सरांना ऐकावं लागेल. आपण आलात, मनापासून संस्थेच्या प्रगतीचा उल्लेख केला, सर्वांनी मनापासून कौतुक केलं. वसुलीच्या बाबत हा संजय चंगडे साहेबांनी जो सूचना मांडली, सगळ्याच पतसंस्थेमध्ये जवळजवळ आता शेअरची संख्या पाच हजार झालेली आहे. संचालक मंडळाचा ठराव घेऊन आम्ही ती सूचना संजूंनी दिली वार्षिक मिटिंगमध्ये, ती मान्य करण्याचं आश्वासन देतो आणि प्रत्येक सभासदांचे कमीत कमी पाच हजार रुपयाचा शेअर राहील याच्याबाबत कुठली मनात शंका बाळगू नका. तसा आपण ठराव पास करून घेऊ. आणि पाच हजार रुपये जरी झाले तरी सभासदांनी काळजी करायचं कारण नाही. किमान पंधरा टक्क्याप्रमाणे साडेसातशे रुपये तर प्रत्येक वर्षाला किमान आपल्याला डिव्हिडंड मिळेल. कुठल्याही बँकेमध्ये इतका व्याजदर नाही. त्याचप्रमाणे बेलेगावचे उपसरपंच आदरणीय आमचे मित्र राजू शेठ हे आवर्जून मिटिंगला हजर राहिले. राजू शेठला विनंती आहे, अशीच धडाक्याने काम करा. आत्ता साडेतीन कोटी रुपयाचा त्यांनी निधी आणलेला आहे. संस्थेच्या वतीनं त्यांचंही मनापासून आभार मानतो. आणि पतसंस्थेच्या कारभारात आपण सर्वांनी जे लक्ष दिलं असंच कायम लक्ष द्या. कुठल्याही चुका होत असतील तर संचालक मंडळाला हक्काने कान धरून चुका दाखवून द्या. आपण सांगितलेल्या सूचनाचा आम्ही नक्की विचार करू आणि पतसंस्थेमध्ये कशी जास्तीत जास्त सुधारणा होईल, हायटेक पतसंस्था आपली होईल याकडे लक्ष देऊ. वसंतराव, आपण जे आणखी एक सूचना करता की प्रत्येक वेळेस की साई कृपाच्या सहा शाखा झाल्या, आता शाखेच्या संदर्भातही संचालक मंडळामध्ये विषय झालेला आहे. आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे गावोगावी पतसंस्था झाल्या, प्रत्येक गावात अगदी साकुरी असू द्या, निमगाव असू द्या, जी छोटी छोटी गावं आपल्या बेलेला सात वाड्या आणि चौदा गावांचा बाजार झाला, आज बाजारची अवस्था आपण पाहतोय, कारण प्रत्येक गावात बाजार चालू झाले. त्यामुळे पतसंस्था दुसऱ्या गावात उभी करून चालवणं एवढं सोपं नाही. दुसऱ्या गावातला जर एखाद्या असे सामाजिक काम करणारे आणि ज्यांनी पतसंस्थेमध्ये हिरलेली बागीला असं आश्वासन दिलं तर निश्चितच तिथेही आपण पतसंस्था स्थापन करू, याच्याबाबत माझ्या मनात कुठलीही शंका नाही. आपण सर्व आलात, हसत खेळत मिटिंगला नेहमीप्रमाणे उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि संचालक मंडळावर करीत असलेलं प्रेम असंच आपलं नेहमी राहू द्या अशी सर्वांना विनंती करतो. सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि आजची मिटिंग संपल्यानंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा अशी विनंती करतो आणि आजची सभा संपली अशी जाहीर करतो.